जेव्हा तुम्हाला कोणी साथ द्यायला नाकारत असेल तर समजून जा, तुम्ही तुमच्या मनाचं ऐकताय आणि काहीतरी वेगळं करताय. अपयश येतंय कारण तुम्ही पहिल्या प्रयत्न काही एक्सेप्ट करताय. तसे करून कसे चालेल? आपल्याला आपल्या सक्सेस भेटेल की नाही याचा विचार करू नका. काम करत राहायचं. आपलं जे होतंय ते होऊ दे. आपला रिझल्ट काय निघेल याचा विचार करू नका. पहिल्याच प्रयत्नात सर्व काही भेटणार नाही. फक्त प्रयत्न करत राहायचं. भेटेल, नक्कीच सक्सेस भेटेल. आपले लक्ष साध्य विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले तेवढ्यावरच संतुष्ट राहण्याची सवय लागेल. दूरदृष्टीने विचार करा. आपली शक्तिस्थाने ओळख आणि त्याच्या भक्कम पायावर आपली इमारत उभी करा. तुम्हाला यश नक्की मिळेल. शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. दिवस तुमचे हे विजेता व्हायचे. आत्मविश्वासाने प्रत्येक पाऊल पुढेच टाकायचे. कितीही संकटे आले तरी नाही डगमगायचे. नेहमी मी विजेता होणारच असेच म्हणत राहायचे. आयुष्यात यश मिळते तेव्हा कळते की आपण कोण आहोत, पण अपयशी होतो तेव्हा कळते की आपले कोण आहेत. प्रारब्धाचा व पुरुषार्थाचा मार्ग भिन्न आहे, परंतु जेव्हा त्यांची भेट होते अद्भुत यश प्राप्त होत असते. यशामुळे मतिभ्रष्टता आली की अपयशाची गाठ पडलीच. आशावादी अपयश विसरण्यासाठी कष्ट करतो, हसतो आणि निराशावादी हसण्याचेच विसरून जातो. गौरव हा पडण्यात नाही, पडून उठण्यात आहे. तुमच्या अपयशाला कवटाळून बसू नका. त्यांच्यापासून शिका आणि पुन्हा सुरुवात करा. मी यशस्वी झालो कारण आयुष्यात मी अनेकदा अपयश पाहिलं आहे. यशाजवळ पोहोचण्यासाठी कधीही शॉर्टकट नसतो. यश हे विज्ञानाप्रमाणे आहे. जर तुम्ही अटींची पूर्तता केली तर परिणाम तुम्हाला मिळणारच. ज्या गोष्टी पुरुषांनी केल्या आहेत त्या गोष्टींसाठी स्त्रियांनी प्रयत्न करायला हवेत. जेव्हा ते अपयशी झाले तेव्हा त्यांचे अपयश इतरांसाठी आव्हान ठरले. यशाकडे नेणारा सर्वात जवळचा मार्ग अजून तयार व्हायचा आहे. हो, चूक होते आपल्याकडून, मग काय घाबरायचं का? घाबरून कसे चालेल? आपण चुकलो बरोबर आहे, पण समोरच्या व्यक्तीकडून काहीतरी चुका होतातच ना. आपण फक्त थोडीशी हिंमत दाखवायची आणि बोलून टाकायचं जे खरं आहे, कारण उद्या त्या गोष्टीचा निकाल लागण्याऐवजी आजच लागेल ना. पण चूक सुधारताना अजून कुठे चुकलंय का ते पहा. खुश राहायचंय ना, मग नका मनाला लावून घेऊ. आपण कोणाला तरी वाईट बोललो, मग मनाला पण कोण आपल्याला बोललं वाईट मनाला लागतंच ना. जाऊ दे, विसरून जाऊ दे. तसंही तो बोलणारा बोलून गेला तर मग का विचार करता इतका? त्याला काहीच नाही फरक पडत. पण पुढच्या वेळी लक्षात ठेवा, अशा लोकांच्या समोर जायचं नाही. आता काहीतरी वेगळं करावं लागेल. आपण त्याच अडचणींना रोज रोज समोर जातोय. किती दिवस फक्त आपण निर्णयच घेत बसणार आहे? काहीतरी वेगळं करावं लागेल. स्वतःला समजावं लागेल, कारण येणारी वेळ आपल्यासाठी खूप मोठी संधी घेऊन येईल. कदाचित आपल्याला देखील तितकाच संघर्ष करावा लागेल.
खूप दुःख आहे पण समजवायचं स्वतःला, सोबत कोणी नाही पण समजवायचं स्वतःला. अजून खूप लोक आपला फायदा घेणार आहेत पण समजवायचं स्वतःला. नेहमी निराशा हाती लागते पण समजवायचं स्वतःला. खूप अडचणी आहेत पण समजवायचं स्वतःला. अजून खूप आयुष्य जगायचं आहे पण समजवणार ना स्वतःला. स्वतःच्या आयुष्यात का दोष द्यायचं? का दोष देता स्वतःच्या आयुष्याला? तुम्ही दुःखी आहात कारण तुमच्या मनाप्रमाणे नाही झालं. तुमच्या मनाप्रमाणे सर्व होत गेलं तर ते आयुष्य कसलं? चुका तुमच्या आणि दोष आयुष्याला. जबाबदारी नाही निभवता नाही आली म्हणून दोष देता आयुष्याला. खरंच जगायचं आहे ना तर स्वतःच्या आयुष्याला दोष देणे बंद करा. जे स्वप्न आहे ते करायचं आहे पूर्ण, पण आपल्या स्वप्नावर नाही तर त्या स्वप्नाच्या कडे जाणाऱ्या रस्त्यावर लक्ष द्या. आपोआप स्वप्न पूर्ण होऊन जातील. रडायचं कसलं सारखे? जेव्हा स्वप्न पूर्ण होतील तेव्हा त्याच व्यक्तीला मनातून सांगायचं की thank you very much, कारण तू जर मला नकार दिला नसता तर आज मी इतका सक्सेसफुल कधीच झालो नसतो. कुणाला तरी आवडण्यासाठी तुम्ही जन्म नाही घेतला हे लक्षात ठेवा म्हणजे झालं. जो तुम्हाला सोडून जायच्या गोष्टी करतोय त्याला जाऊ द्या, कारण आज तुमच्या जबरदस्तीने तो थांबला पण तो उद्या नक्की जाईल. जेव्हा सुरुवात करतो तेव्हा माहीत नसतं की काय होईल पुढे, पण एक नक्की माहीत असतं की अनुभव भेटून जाईल. तर विश्वास ठेवा स्वतःवर. कोणी कितीही जवळचं असले तरी ते करायचं आहे ते आपल्याला करायचं आहे. योग्य वेळेची वाट पाहण्यापेक्षा आहे तीच वेळ योग्य बनवावी लागेल. अनुभव आला तर अजून विश्वास वाढेल ना, म्हणूनच विश्वास कधी कमी होऊ देऊ नका. इथून पुढे काय होईल माहीत नाही, कुणाची सोबत असेलच असे नाही. जे करायचं आहे ते कष्टाने करावे लागेल. सर्व विसरून आता काहीतरी करावेच लागेल. आयुष्यात काही लोक येत जात राहतील. आज कोणी तुमच्यासोबत चांगला आहे तर उद्या वाईट. काही जण तुमची चूक नसतानाही तुमची चूक काढतील, पण काही जण तुमची चूक असताना देखील स्वतः माफी मागतील. तर रिलॅक्स व्हा, लोक काय येत जात राहतील.